Gharo ghari matichya chuli मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता अचानकपणे सौमित्र त्याचसोबत अवंतिकाची एन्ट्री झाल्यामुळे ऐश्वर्या, सारंग आणि आजीची बोबडी वळलेली असते. त्यांना काय बोलावं आणि काय नाही समजत नाही. मात्र अवंतिका तो लावलेला कॅमेरा पाहून विचारते की हे सगळं काय आहे? कॅमेरा इतका चांगला सेट केलाय, ट्रायपॉडला लावलाय, म्हणजे नक्की तुमचं शूटिंग कसलं चालू होतं, असा प्रश्न आता अवंतिका करू लागते. त्यावर मात्र आता ऐश्वर्याला सारंगला काय बोलावं आणि काय नाही हे समजत नाही. मात्र आता आजी म्हणत असते की काय चाललंय तुमचं आल्या आल्या. तर इकडे मात्र जानकी, ऋषिकेश आता शरूसोबत आणि त्याचसोबत विक्रांतशी सुद्धा बोलायला गेलेले असतात. जानकी आता आपल्या मनात आलेला प्रश्न शरूला आणि मालतीला सांगू लागते आणि म्हणत असते की तसंही आपल्याला मूल दत्तक घ्यायचं होतं आणि आपल्यासमोर आपलं एक बाळ आहे, ते म्हणजे कुणाल. कुणालला आपण नक्कीच दत्तक घेऊ शकतो. तसंही कुणालला त्याचे आईवडील नाही आहेत, त्याचे आजोबा त्याला सांभाळत आहेत. मग शरूचं आणि कुणालचं बॉन्ड मी पाहिलेलं आहे, किती छान असतात दोघंही, आनंदात असतात. मग जर कुणालला सुद्धा त्याचे आईबाबा शरू आणि विक्रांतच्या रूपात मिळाले तर किती चांगलं होईल. आणि त्यानंतर आता हे सगळं ऐकल्यानंतर मालतीला धक्काच बसतो. मालती आता जानकीकडे बघून म्हणत असते की कुणालला मी माझा नातू बनवायचा आहे. त्यावर ऋषिकेश हो असं म्हणत समजावून देखील सांगू लागतो. आता मालतीला ज्या काही गोष्टी आहेत त्या समजावल्यानंतर इकडे मात्र ती विचार करत असते. तर अवंतिका उलटसुलट प्रश्न विचारून यांना भंडावून सोडलेलं असतं. तर त्याच वेळेला आता आजी ततपप करत असतात. तर त्याच वेळेला आता सौमित्रसुद्धा म्हणत असतो की तुम्ही हे कॅमेरा वगैरे ठेवून काय करत होतात आणि घरातले कुठे आहेत सगळे? तर घरातले सुट्टीवर गेले तसं सारंग म्हणतो. त्यावर सुट्टीवर म्हणजे नेमकं कुठे? त्यानंतर आता सारंगच्या लक्षात येतं आणि तो म्हणू लागतो की हा कॅमेरा आम्ही यासाठी लावला आहे की आम्ही रील्स बनवत होतो. त्यावर सारंग हसून हसून बोलू लागतो. त्यावर अवंतिका म्हणते, अरे अच्छा, तुम्ही रील्स पण बनवायला लागलात का आणि ते कधीपासून? आणि त्यानंतर आता ऐश्वर्या म्हणत असते की हो, आम्ही आताच रील बनवायला सुरुवात केल्या आहेत. तर अवंतिका त्यांना म्हणू लागते की दाखवा तरी तुमच्या रील्स कोणत्या आहेत त्या. त्यावर ऐश्वर्या म्हणते, आम्ही जस्ट सुरुवातीला प्रॅक्टिस करत होतो, अजून आम्ही रील्स बनवायला सुरुवात केलेली नाही आहे, शूट केलेलं नाही आहे. तर तेवढ्यातच एक बाई ऑडिशनसाठी बाहेर आलेली असते आणि ऐश्वर्याला कुठेतरी कुणकुण लागते की नक्कीच ऑडिशनसाठी कोणतरी येत आहे. त्यामुळे ऐश्वर्या बाहेर जायला निघते. तर इकडे जानकीने आपल्या मनातील गोष्ट आता मालती त्यासोबत शरू आणि विक्रांतला सांगितल्यामुळे मालती आता या सगळ्या गोष्टीचा विचार करते. परंतु मालती आता म्हणत असते की हे सगळं कसं काय पॉसिबल आहे?
ऋषिकेश तिला समजावून सांगत म्हणत असतो की बघा, तसेही कुणालचे आईबाबा नाही आहेत, ते अपघातात गेलेत हे तुम्हीच आम्हाला सांगितलं. मग बिचारा त्याचे आजोबा आहेत, ते त्याला सांभाळत आहेत आणि ते सुद्धा किती दिवस त्याला सांभाळणार आहेत. त्याचीसुद्धा काळजी घेणारं कोणीतरी असावं ना. आणि त्यालासुद्धा वाटत असेल की त्याला आईबाबा असायला हवेत. आणि शरूचा आणि त्याचा बॉन्ड पाहता शरूलासुद्धा तिची आई पण मिळेल आणि त्यालासुद्धा त्याची आई मिळेल. आणि इकडे मात्र आता ऐश्वर्याने अवंतिकाला सांगून ती आता बाहेर आलेली असते. तर ती एक बाई ऑडिशन देण्यासाठी आलेली असताना ती आता ऐश्वर्याला म्हणत असते की मी इथे ऑडिशन द्यायला आलेली आहे, मला बोला काय करायचं आहे. त्यावर मात्र ती म्हणत असते की ते आता ऑडिशन बंद झाले आहेत, प्लीज तुम्ही परत जा. ती म्हणत असते की अशा कशा बंद झाल्या, मला हाच ॲड्रेस सांगितला होता. पण ऐश्वर्या कसं बसं तिला काही बाई सांगून तिकडनं पाठवून देते. तर तेवढ्यातच अवंतिका तिथे आलेली असते आणि अवंतिका म्हणत असते की कोण होतं गं? ऐश्वर्या सांगते माझी मैत्रीण होती. अवंतिका म्हणते असल्या वयाच्या बायका कधीपासून तुझ्या मैत्रिणी व्हायला लागल्या आहेत. तर आता ती सांगते की काय आहे ना, मी आजींसोबत देवळात जाते ना, तर तिथे त्यांची ओळख झालेली आहे आणि सहजच त्या इथे आल्या होत्या म्हणून त्या मला भेटल्या, बस असं देखील ऐश्वर्या आता अवंतिकाला सांगू लागते. त्यावर अवंतिकाला ती म्हणत असते की काय चाललंय आल्यापासनं प्रश्नावर प्रश्न, सरळ काय बोलायचं असेल तर बोला ना, असं देखील ऐश्वर्या अवंतिकाला बोलू लागते. अवंतिकाला जास्त संशय आलेला असतो आणि म्हणूनच अवंतिका ऐश्वर्या, सारंग आणि आजीला उलटसुलट प्रश्न विचारत असते. त्यानंतर आता इथे मात्र अवंतिका जेव्हा आतमध्ये जाते तेव्हा सौमित्राकडे बघते आणि सौमित्राला म्हणते, सौमित्र मला तुला काहीतरी सांगायचं आहे. त्याच वेळेला आजीला आणि त्याचसोबत इथे मात्र सारंगला खूप मोठा धक्का बसतो. काय आहे का, कोणती गोष्ट आहे हे त्याला कळत नसतं. तर आता एक बाई बाहेर भेटायला आली होती आणि ही म्हणते की माझी मैत्रीण आहे, पण नक्कीच काहीतरी गडबड आहे असं देखील आता तिने सांगितलेलं असतं. आणि ही म्हटल्यावर आता सारंग म्हणत असतो की काय चाललंय तुमचं, तुम्ही आत्ताच आलायत आणि ही सगळी आळ कशाला घेताय आमच्यावर. त्यावर आजीसुद्धा आता म्हणू लागतात की तुम्ही लोक इथे नसता, पण त्यावेळेला तुम्ही नसताना तेव्हा सगळं घर आहे ना ऐश्वर्या आणि त्याचसोबत सारंगच सांभाळतात, मग आता तुम्ही त्यांच्यावर कशाला विचार करून करून आरोप करताय, जे काही आहे ते बोलून टाकायचं ना, जे आहे ते, उगाच मागून का वार करताय असं देखील आजी आता बोलू लागतात. त्यावर अवंतिका सौमित्राला म्हणत असते की सौमी मी तुला सांगते नक्कीच काहीतरी गडबड आहे, हा कॅमेरा, त्यानंतर ही आलेली बाई, नक्कीच काहीतरी आहे असं देखील ती बोलून आता सौमित्राला साईडला घेऊन जाते आणि त्याच्यासोबत बोलत असते. पण आता ऐश्वर्या आणि त्यांची नजर असल्यामुळे लगेचच अवंतिका सौमित्राला घेऊन वर जायला निघते. त्यावर ऐश्वर्याला सारंग म्हणत असतो की आता ही लोकं काय बोलत असतील, तर आता ह्यांच्या वकिली चर्चा सुरू असतील असं ऐश्वर्या म्हणते. रूममध्ये गेल्यानंतर आता अवंतिका जानकीला कॉल करते आणि जानकीला म्हणत असते की जानकी वहिनी तुम्ही कुठे आहात? त्यावर जानकी सांगू लागते की मी हे काय, मी मुळशीमध्ये नाही आहे, मी गावात आली आहे शरुवंशच्या. इथे मस्त थंडगार वारा सुटला आहे, मस्त वाटतं एकदम, असं देखील आता ती बोलू लागते. त्यावर अवंतिका म्हणत असते की आम्ही इथे मुळशीला आलो होतो तुम्हाला सरप्राईज द्यायला, पण आम्हाला सरप्राईज भेटलं. त्यावर जानकी म्हणत असते की तुम्ही आलाच आहात ना, तर आता थांबा, आम्ही येतच आहोत. यायच्या आधी सांगायचं तरी होतं ना, मग आपण एकदमच आलो असतो ना बाहेर भेटून. तर आता सौमित्र म्हणत असतो की थोडं इथे काम होतं म्हणून आलो होतो, पण आम्ही आता निघणार पण आहोत. तर घरात काहीतरी नक्कीच चालू आहे, कारण आम्ही जेव्हा घरी आलो ना तेव्हा कॅमेरा आणि लागलेले होते आणि त्यावेळेला आम्हाला हा सारंग त्यासोबत ऐश्वर्या सांगू लागतात की आम्ही रील्स बनवत होतो. आता हे सगळं सांगितल्यानंतर जानकी म्हणत असते की जाऊ दे, रील्सच करत होते ना, सोडून द्या. मला ना एक महत्त्वाची गोष्ट सांगा, गुलाब आहेत का तिथे? आणि त्यावर गुलाब नाही आहे, गुलाबला बाहेर पुण्याला रोपं आणायला पाठवलं आहे, असं देखील सौमित्र बोलू लागतो. सौमित्राने असं बोलल्यानंतर इकडे मात्र जानकीला मोठा धक्काच बसतो, कारण जानकीला माहिती असतं की नक्कीच काहीतरी गडबड आहे, कारण जानकीने गुलाबला तिथे लक्ष ठेवायला सांगितलेलं असतं. आता जानकी म्हणत असते की सौमित्र आणि त्याचसोबत अवंतिकाला तुम्ही तरी प्लीज थोडा वेळ थांबा आणि लक्ष ठेवा, कारण त्यांचा काहीच भरोसा सांगता येत नाही. तर इकडे हे सगळं काही ऐश्वर्या ऐकण्याचा प्रयत्न करत असते. ऐश्वर्या बाहेरच उभी असते आणि ऐश्वर्या आता ऐकायचा प्रयत्न करत असताना तिच्या कानावर काहीच पडत नाही. तिच्या मागोमाग सारंग आणि आजीसुद्धा तिथे असतात. तर आता ऐश्वर्याला ते म्हणत असतात की काय झालं नेमकं, ती लोकं काय बोलत होते? ऐश्वर्या म्हणते नक्कीच काहीतरी आपल्याबद्दल त्यांना संशय आलेला आहे, पण आपण सावध राहायला हवं. त्यांनी जानकीला सुद्धा फोन करून याबद्दल सांगितलं आहे, असं देखील आता ऐश्वर्या त्या दोघांनाही सांगू लागते. तर इकडे जानकी सांगू लागते की आपण थांबा थोडे दिवस, परंतु सौमित्र आणि अवंतिका म्हणतात की नाही वहिनी, आम्हाला नाही थांबता येणार, आम्हाला जावं लागेल, प्लीज तुम्ही समजून घ्या. त्यावर आता जानकी म्हणत असते यावेळेला मी समजून घेईन, पण पुढे मी तुम्हाला बिलकुल समजून घेणार नाही, तुम्हाला राहायला यावंच लागेल. तर इकडे आता अवंतिका आणि त्याचसोबत सौमित्र पुन्हा एकदा जायला निघालेले असतात आणि त्याच वेळेला आता सारंग त्यांना विचारत असतो, हे काय आता आलात आणि लगेच निघालात सुद्धा. त्यावर आता सौमित्र म्हणत असतो की आमचं काम होतं म्हणूनच आम्ही इथे आलो होतो, आमचं काम झालं, आम्ही आता चाललेलो आहे, असं देखील आता ते म्हणू लागतात. तेवढ्यातच एक बाई ऑडिशनसाठी दारावर येऊन उभी राहते आणि म्हणत असते की मी ऑडिशनला आलेली आहे. आणि जेव्हा ती असं सगळं काही बोलते तेव्हा अवंतिका आणि सौमित्र यांना मोठा धक्काच बसतो. आता ती दोघंही जण पाहत राहतात. तर अवंतिका म्हणू लागते की कोणतं ऑडिशन? तर ऐश्वर्या म्हणत असते की तुम्ही चुकून इथे आलेला आहात का? तर आता ऐश्वर्याला ती म्हणते की आशीर्वाद बंगला तर हाच आहे ना. ऐश्वर्या म्हणते आशीर्वाद बंगला जरी हा असला तरी इथे कुठे ऑडिशन आहे, तुम्हाला पुढे जायचं असेल थांबा मी तुम्हाला सांगते, इथे पुढे आशीर्वाद सेंटरसुद्धा आहे, त्याबद्दल तुम्ही बोलत असाल, हा आशीर्वाद बंगला आहे, तुम्हाला मी इथून जायचा ॲड्रेससुद्धा सांगते, थांबा, असं बोलून ऐश्वर्या त्या बाईला कसं बसं कटावते. तर आता ऐश्वर्या लगेच अवंतिकाला संशय येऊ नये म्हणून विषय बदली करण्याचा प्रयत्न करते, पण आता आजीला मात्र कळतच नसतं की हे सगळं काय चाललंय. तर आता जानकी, ऋषिकेश सगळीच जणं बसलेली असतात आणि त्यांना कुणालच्या आजोबांना बोलायचं असतं, कुणालला आम्हाला द्या आणि आम्ही त्याचा सांभाळ करतो, त्याला या निमित्ताने आईबाबासुद्धा मिळतील, हे सगळं काही सांगण्यासाठी जानकी आता कुणालच्या आजोबांना बोलवते आणि आता त्यांची चर्चा सुरू असते. तर इकडे आता पुढील भागात पाहायला मिळतं, आजी त्यासोबत ऐश्वर्या आणि सारंग तिघही जण बसलेली असतात आणि त्यांचं नेहमीप्रमाणेच ऑडिशन्स ऑडिशन्स हे खेळ सुरू असतात ती लोकं गेल्यावर सुद्धा. तर अंधार असतो आणि तेवढ्यातच दारावर एक बाई येऊन उभी राहते. खरं तर ती पार्वतीच असते आणि ती आता म्हणत असते की नानासाहेब तुम्ही कुठे आहात, ऋषिकेश हे बघ मी आलेली आहे, असं देखील ती दारावर येऊन बोलू लागते. आणि या सगळ्याचा धक्का जो आहे तो मात्र ऐश्वर्याला बसलेला असतो, कारण ऐश्वर्या ऑडिशन घेत असते आणि अचानकपणे ही एंट्री झाल्यामुळे तिला तर हा मोठा धक्काच असतो. तर तुम्हाला हा भाग कसा वाटला हे नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा.